सायंकाळची 4 वाजले असतील आणि आम्ही पांडवगडच्या दिशेने निघालो. सोबत मुक्कामाचं सामान देखील घेतलं. अंथरूण पांघरून, त्यानंतर संध्याकाळचं जेवण करण्यासाठी मॅगी आणि मॅगीसाठी लागणारी भांडी इत्यादी साहित्य घेऊन आम्ही मार्गस्थ झालो. पांडवगड दिसू देखील लागला, पण पुढे आमची निराशा होणार होती. आम्हाला आज पांडवगडला जायला मिळणार नव्हतं,
ठीक आहे काका, येतो सकाळी. मग काय आता इथं बघतो कुठं आहे का सोय. चालतंय,
कारणही तसंच होतं. वाघ वाघ म्हणलं की सगळ्यांना धडकी भरते आणि इथं त्याचीच भीती आहे असं आम्हाला सांगितलं गेलं.
ठीक आहे. नवीन नवीन अनुभव वाटत राहतात, आल्याशिवाय कळत नाही नाही तर. चला बघूयात रूम. तर मंडळी, मी आहे आत्ता पांडवगडच्या पायथ्याला, दावडी गावाच्या जवळ आहे. इथं आत्ता आलो मुक्कामाच्या उद्देशानं, पण असं सांगितलं की इथं वाघाची भीती, त्यामुळे वरती पण काही संध्याकाळी जाऊन उपयोग नाही. आणि आता इथं राहावं लागणार, पाठी पाठी जायचं. सो बघूयात काय मिळतं.
मागं फिरण्याशिवाय पर्याय नव्हता, पण हा पर्याय.
तर मंडळी, जायचं होतं पांडवगडला, आलोय मांढरदेवीला. त्याचं झालं असं, पांडवगडला जायचं सगळ्या तयारी पायथ्याला आलो. तिथले जे स्थानिक आहेत त्यांनी सांगितलं की वरती आत्ता एंट्री नाही मिळणार, पण जाऊ पण नका, तिथं वाघाची भीती आहे असं त्यांनी सांगितलं वेळोवेळी. तर इकडं हा पर्याय शोधावा लागला. आता इथं मुक्कामाची सोय बघायची आणि इथंच मुक्काम करायचा. पहाटे लवकर साधारण 4ला तरी इथून निघायला लागेल, म्हणजे पहाटे 5ला तरी त्या पायथ्याला जाऊन चढणीला सुरुवात होईल. बरेचदा काय होतं, आपण ठरवेल असं ट्रेक होत नाहीत, त्यामध्ये चेंजेस येतात, कधी वातावरणामुळं, कधी तिथल्या जागेच्या नियमांमुळं. तर हे आपल्याच हितासाठी आहे की संध्याकाळी तिथं वरती चढण आम्हाला करता नसते आली, कारण की वाघाची भीती इकडं असं खूप बोभाट आहे आणि ते खरं असावं आपण असं मानूयात. जे झालं ते चांगलं झालं. आता आम्ही तिथनं न थांबता, तिथं न थांबता थांबायचं तर विचार तिथंच होता की एखादं मंदिर बघावं आणि तिथं थांबावं, परंतु आता असा विचार केला की मांढरदेवीला संध्याकाळचं जाऊन आपण बघूया कसं वाटतंय. तर इथं येणं झालं त्यामुळं आणि आलो ते छान वाटलं. इथला परिसर आम्हाला बघता आला.
कसं आहे, सफर सुरू व्हायच्या अगोदर आपण मालिक असतो की कुठं जायचं, कुठं काय करायचं, आणि सफर सुरू झाल्यानंतर सफर आपला मालिक होतो की कुठं जायचं आणि कुठं नाही. जायचं होतं पांडवगडला आणि आलो मांढरदेवला आणि आता राहायचं गडगेवाडीमध्ये. सो हे असंच चालू असतं.
मी आहे आत्ता गडगेवाडी येथे. इथे एक आमचे स्नेही आहेत गडगेवाडीमध्ये, त्यांच्या घरी आम्ही थांबलो आहे. आणि इथं आमच्या गाड्या पार्क केल्यात. हे विठ्ठल रुक्मिणी गणेश हनुमान मंदिर गडगेवाडी. संध्याकाळी झोपायची सोय इथंच आहे. आणि हे आमच्या अण्णांचं घर, टेबे अण्णा, हिरवे अण्णांचं घर, सॉरी. घर खूप असं जुन्या पद्धतीचं आहे, त्याला नवीन टच पण आहे. आणि वसरी आहे, वसरीतून एंट्रन्स आहे. त्याच्यानंतर पडवी, ह्याचा कडीपाट आहे. एक असं एक बैठक खोली, आत किचनात जेवण चालू आहे. आमची जेवणं झाली आणि वाऱ्यावर बसण्यासाठी बाहेर आलो. मंदिराच्या छतावर येऊन बसलो. मगाशी ज्या उपक्रमाला मला बसता आलं त्याविषयी कुतूहल मनामध्ये निर्माण झालं होतं.
राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या 2014ला कार्यकर्त्यांचा प्रवास झाला, तर तो प्रवास त्यांचा व्यक्तिगतरित्या म्हणजे जलसंधारणासाठी झालेला प्रवास होता. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची शाखा 2015 लागली. शाखेच्या माध्यमातून जे संघाचे जे गतिविधी आहेत, ग्रामविकास गतिविधी, त्या माध्यमातून ही खरी प्रेरणा मिळाली आणि अभ्यासिका सुरू झाली. अभ्यासिकामध्ये 1 तास संस्कार वर्ग आणि 2 तास नित्यनियमाचा अभ्यास. त्या अभ्यासक्रमाचा एवढा फायदा झाला की रोज संध्याकाळी 6 ते 7च्या दरम्यान 6 वाजता 1 तास गावातील सर्व अंगणवाडीपासून ते 12वीपर्यंतचे सर्व मुले एकत्र येतात. सूर्यनमस्कार, योगासने, मनाचे श्लोक, देशभक्तीपर गीतं, इतर काही सामाजिक गोष्टीवरती किंवा बोधकथा एखादा कार्यकर्ता सांगतो. असा हा तासाभराचा उपक्रम होतो. 7 वाजता सरस्वती स्तवन होऊन आपला जे अभ्यासक्रम शाळेत दिलेला आहे त्याचा नित्यनियमाने आपला अभ्यास करायचा. 7 ते साधारण 8:30 8:45पर्यंत हा 1.75 2 तास अभ्यास मुलं करतात. आणि त्यामध्ये असं की जी FY SY TYला जी मुलं आहेत गावातील, की बाबा जी BCA झालेत, MSc झालेत, पोस्ट ग्रॅज्युएशन झालेत, अशी मुलं त्यांना मार्गदर्शन करतात. आणि ह्या गोष्टीचा असा फायदा झाला की मुलं TV मोबाईलपासून दूर गेली, तर कारण 6 वाजता मंदिरात आले की डायरेक्ट ती 9 9:30ला घरी जातात. त्यामुळं घरातलं वातावरणसुद्धा खुश झालं, मुलं नित्यनियमाने अभ्यासात बसायला लागले. आणि जे संस्कार वर्गात जे शिकवलं जातो भोजन मंत्र, तो भोजन मंत्र हा नित्यनियमाने कुटुंबासोबत सर्व कुटुंब त्यांचे एकत्र म्हणतात. येताना अभ्यासिकेला येताना मुलं आईवडिलांच्या पायापडूनच मंदिरात येतात. सकाळी उठल्यानंतरने देवाची देवपूजा करून आईवडिलांच्या पाया पडून गावातील मंदिराच्या पाया पडून शाळेत जाणं. आणि ह्याचा सगळा परिणाम असा झाला की जी मुलं काय काय शाळेपासून ज्यांना आवड नव्हती त्यांना आवड निर्माण झाली. अभ्यासिकेमध्ये वेगवेगळे उपक्रम घ्यायला लागलेत. म्हणजे आता बघा की आता ही एप्रिल मेला सुट्टी असते, त्या सुट्टीमध्ये सुद्धा अभ्यासिका चालू आहे. त्यामध्ये असा उपक्रम ठेवला आहे की जी मुलं चहा, भात आणि भाजी बनवतील त्यांना भेटवस्तू दिली जाईल. आता हे फक्त भेटवस्तू हे निमित्त आहे, पण त्या निमित्ताने मुलं भात बनवायला शिकलीत, चहा बनवायला शिकलीत, भाजी बनवायला शिकलीत, की स्वावलंबन स्वतःच्या स्वतः पायावर उभं राहणं यासाठी गोष्ट झाली. आणि गावामध्ये ह्याच्या बाबतीत इतरसुद्धा उपक्रम भरपूर आहेत की रोज सकाळी पहाटे 5:30 ते 6:30 सनई लागते. त्या सनईमध्ये भारतमातेचा मंत्र, स्तोत्र, काकडा आरती आणि पांडुरंगाची आरती आणि असे नित्यनियमाने चालतं. दुसरी गोष्ट, दर बुधवारची पांडुरंगाची आरती होते. त्या आरतीचं वैशिष्ट्य असं की लक्ष्मीनारायण जोडी म्हणजे पती पत्नींनी ती आरती घ्यायची आणि आरती घेताना सर्व गावाला एकत्र बोलवायचं, स्वतः घरी जाऊन निमंत्रण द्यायचं आणि सामूहिकरित्या आरती घ्यायची. गावामध्ये चौथा उपक्रम असा की दर महिन्याच्या 16 तारखेला गावातील महिला आणि पुरुषांची एकत्र बैठक बसते. त्या बैठकीमध्ये गावातील सार्वजनिक ठिकाणची कुठली स्वच्छता करायची किंवा काय अभ्यासिकेत काय काय घेता येईल किंवा वनसंपदेविषयी काय करता येईल किंवा जलसंपदेविषयी काय करता येईल, अशा विविध गोष्टीवरची चर्चा केली जाते. आणि त्या चर्चेमध्ये लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांचा विचार घेतला जातो आणि मग सामूहिकरित्या निर्णय केले जातात. तसेच जशी मुलांचा संस्कार वर्ग असतो तसाच मुलींचा एक स्वतंत्र संस्कार वर्ग असतो. तो दर रविवारी संध्याकाळी 5 ते 6 असतो आणि मुलांचा रोज सकाळी 6 ते 7ला हा वेगळा संस्कार वर्ग असतो. अशा ह्या उपक्रमाचा की इतर गावामध्ये सुद्धा त्याचा चांगला परिणाम झाला की त्या गावामध्ये साप्ताहिक आरती सुरू झाली. दुसरी गोष्ट, गावामध्ये अभ्यासिका सुरू काही काही गावामध्ये सुरू झाल्या आणि दर महिन्यातून आपल्या परिसरातील, गावातील परिसरातील किंवा गावातील जे काही तज्ज्ञ लोक आहेत की ज्यांचा की बाबा कला क्षेत्रामध्ये प्रावीण्य आहेत, अभ्यासिकेमध्ये प्रावीण्य आहेत किंवा एखाद्या व्यवसायाचं प्रावीण्य आहे, त्यांचं मार्गदर्शन होतं. गावामध्ये दर शनिवार आणि दर बुधवारी आणि एकादशीला भजन होतं. त्या भजनातसुद्धा सगळे गावकरी, लहान मुलं हे सगळे सहभाग घेतात. गावामध्ये अखंड हरिनाम सप्ताह तुकाराम बीज ते एकनाथ षष्ठी या 5 दिवसाच्या कालावधीमध्ये होतो. आणि याचा फायदा असं सांगितलं की नुसतं आपल्यापुरतंच न जगता इतरांना सुद्धा या गोष्टी मिळाव्या यासाठी बाहेर जाऊन सुद्धा अभ्यासिकेतली मुलं प्रयत्न करतात. नित्यनियमाने अभ्यासिकेला यायच्या अगोदर नित्यनियमाने मंदिर स्वच्छता, मंदिर परिसरात स्वच्छता आणि अभ्यासिकेतील मुलं की झाडांना नित्यनियमाने पाणी घालणे. आणि जरी एखादा कार्यकर्ता जर प्रमुख जर त्या अभ्यासिकेला आला नाही तरी ती मुलं नित्यनियमाने येतात, बसतात आणि त्यांचा ते नित्यनियमाचा अभ्यास करतात. जे काही श्लोक घेत असतात ते श्लोक घेतात आणि अतिशय म्हणजे गडबड गोंधळ अजिबात होत नाही. जे मोठी व्यक्ती जरी गेली नाही ना तरी ती नित्यनियमाने येऊन आपले गप बसून आपला अभ्यास करून जातात.
खरंच खऱ्या अर्थाने एक सामाजिक बांधिलकी जपणारा उपक्रम नवनाथ हिरवे यांच्यामुळे ऐकायला व पाहायला मिळाला. समाजाचं देणं काय असतं, लहान थोर मंडळी मिळून मिसळून गोष्टी कशा साध्य करता येतात हे या गडगेवाडीतील लोकांकडून शिकायला मिळालं. येणाऱ्या पिढीच्या उज्ज्वल भविष्याचा पाया हा असा आणि इथे घडवला जातो.
हे पाहून आम्ही खूप भारावून गेलो. चला तर मग भेटूयात पहाटे लवकरच, म्हणजे पुढील भागात. तोपर्यंत राम राम.